प्रेक्षक नमस्कार. सर्वप्रथम आपणा सर्वांना विजयादशमीच्या मनपूर्वक शुभेच्छा. आज दसरा, साडेतीन मुहूर्तापैकी एक असणारा आजचं हे खरं तर मुहूर्त आहे. आजच्या दिवशी अनेक जण आपल्या नवीन व्यवसायाची, नवीन कामाची सुरुवात करत असतात. अशीच काहीशी सुरुवात आपला आवाज नेटवर्क आजपासून आपकी आवाज हे हिंदी न्यूज चॅनल सुरू करीत आहोत. दोन हजार चौदाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माने पावन झालेल्या किल्ले शिवनेरी या ठिकाणाहून सुरू झालेलं आपला आवाज नेटवर्क पाहता पाहता मागील पाच वर्षामध्ये औद्योगिक नगरी पिंपरी चिंचवड यासारख्या शहरामध्ये अतिशय उत्तम प्रकारे सुरू आहे आणि खरं तर याला तुम्ही प्रेक्षकांनी दिलेली साथ खूप मोलाची आहे. आज युट्यूबवरती आपला आवाज न्यूज नेटवर्कचे दोन लाख एकोणतीस हजार सबस्क्रायबर्स आहेत, तर फेसबुकवरती आपले जवळपास दीड लाख फॉलोअर्स आहेत. मला विश्वास आहे, आपकी आवाज या हिंदी न्यूज चॅनललाही तुम्ही चांगला तुमचा पाठिंबा द्याल. तुमचं सहकार्य नेहमीच राहील. तेव्हा लवकरात लवकर आपकी आवाज या आपल्या हिंदी न्यूज चॅनलला युट्यूबवरती सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती त्या ठिकाणी फॉलो करा. धन्यवाद.